आज माझा वाढदिवस आहे. सर्वात प्रथम दर्शन आई वडिलांचं. चला माझ्या घरी. हे आमच्या गावचं प्रवेशद्वार, यावर माझ्या आजोबांची मूर्ती पण आहे. ही आहे आमच्या गावची ग्रँड एंट्री. टिटवी ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमच्या छोट्याशा घरामध्ये तुमचं स्वागत आहे. हे आमचं छोटंसं किचन बघू शकता तुम्ही. हा छोटासा हॉल आणि आमच्या आईला तर पोथीचं फारच वेड. तर ही आहे छोटीशी रूम. चला आता आपण जाऊया आपल्या वाड्याकडे. बघा, हा जो वाडा आहे ना, आमचं या ठिकाणी बालपण गेलेलं आहे. पूर्वी इथे माडी होती, जुनी झाल्यामुळे आम्ही नवीन घर बांधलं. चला आता जाऊया आपण वरती टेरिसकडे. टेरिसवरतून आमचं गाव कसं दिसतं, तर असं आमचं गाव दिसतंय वरतून. त्यानंतर हा चौक असा दिसतोय. त्यानंतर आईनं ओवाळलं, औक्षण केलं. दरवर्षी मी प्रथम आईच्या हातानंच ओवाळणी करून घेत असतो. मग आई वडिलांचं दर्शन घेतलं आणि मग निघालो लोणारकडे. मग मुलींच्या हट्टानुसार एक ड्रेस घेतला. मग नंतर गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलो. खूप सुंदर असं मंदिर, दर्शन घेतलं, थोडंसं बरं वाटलं. आणि माझी खराब झालेली चप्पल पाहून मुलींनी मला चप्पल गिफ्ट केली. हॉस्टेलच्या मुलांनी तर अगोदरच वाढदिवसाची तयारी करून ठेवली. सर्वांनी वेळात वेळ काढून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्व मित्र परिवाराचे खूप खूप धन्यवाद.